नमस्कार, पुण्याच्या इंदापूरमध्ये Harshvardhan Patil यांचा प्रचार जो तो शिगेला पोहोचलेला आहे आणि हे सर्व आपण बघतोय Harshvardhan Patil यांच्या प्रचारासाठी स्वतः Ankita Patil Thackeray यांनी इंदापूर शहरात एक रॅली काढलेली आहे आणि Ankita Patil Thackeray यासोबतच इतर हजारोच्या संख्येत महिला भगिनी ज्या आहेत त्या आता या रॅलीमध्ये सहभागी झाले. इंदापूर शहरातील मुख्य बाजारपेठेतून ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. Harshvardhan Patil यांच्यासाठी काढण्यात आलेले जे पॉम्पलेट आहे तो पॉम्पलेट या ठिकाणी Harshvardhan Patil यांच्या सौभाग्यवती भाग्यश्री पाटील आणि अंकिता पाटील ठाकरे या ठिकाणी येत आहेत. आपल्या बरोबर अंकिता पाटील ठाकरे आहेत. काय सांगाल मला, आज खरं तर चार दिवसावरती निवडणूक आलेली आहे, तुम्ही स्वतः मागणी मैदानात उतरलेला आहात.
आम्ही सगळ्या महिलांसोबत आज इंदापूरमध्ये पदयात्रा काढलेली आहे. प्रचंड असा प्रतिसाद अख्ख्या तालुक्यामध्ये आम्हाला मिळतोय आणि निश्चित पद्धतीने जनतेचा आशीर्वाद हा पवार साहेबांबरोबर आणि भाऊंबरोबर आहे.
असं जरी असलं तरी समोरचे दोन उमेदवार हे तुल्यबळ आहेत आणि प्रवीण मानेंकडून देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला जातोय. कसं बघताय, विजयाचा गुलाल तुम्ही उधळणार का?
मला जनतेवरती विश्वास आहे, कारण जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. जनतेनेच ठरवलंय की आता आपल्याला इंदापूर तालुक्यामध्ये तुतारी वाजवायची आहे.
जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि जनतेने ठरवलेलं आहे की आपल्याला आता तुतारी वाजवायची, अशी प्रतिक्रिया अंकिता पाटील यांनी देताना विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.